श्री स्वामी समर्थ. सगळ्या दुःखांचं मूळ सहमतीची गरज. घटनांना न स्वीकारणं हेच दुःखाचं कारण आहे. खरं तर सहमतीची शक्ती जीवनात खूप मोठा बदल घडवू शकते. समजा जगातल्या सर्व लोकांनी चांदीची किंमत सोन्यापेक्षा जास्त असावी या गोष्टीला मान्यता दिली तर लोक सोन्यापेक्षा चांदीला महत्त्व देतील. ही फक्त सहमतीची, मान्यतेची गोष्ट आहे. तात्पर्य, जीवनात घडणाऱ्या घटनांबद्दल तक्रार करत राहण्यापेक्षा त्याला सहमती द्या. त्याचबरोबर सगळ्या घटना ईश्वराच्या उपस्थित घडत आहेत, म्हणजेच ईश्वराच्या इच्छेनुसार घडत आहेत असं समजा. ज्या कामात माणसाची सहमती, स्वीकृती असते ते काम अगदी सहजच होते. म्हणूनच मनुष्याने ईश्वराच्या इच्छेशी सहमत असले पाहिजे. उलट काही लोक तर ईश्वराची देखील तक्रार करून दुःख भोगत असतात. ते विचार करतात, ईश्वर जे करतोय ते चुकीचं करतोय. एवढंच काय, पण ते मंदिरात जाऊन तक्रार करतात, माझी चप्पल कोण घेऊन गेलं, येथे व्यवस्था चांगली नाही, मंदिरातील भजन किती बेसूर आहे, त्यात ना सूर ना ताल, हे जे काही चालू आहे ते बरोबर नाही वगैरे वगैरे. मंदिरात अशा तक्रारखोर विचारात राहूनही माणूस स्वतःला आस्तिक समजतो, पण त्याचं मन तक्रारींनी भरून गेलेलं असतं. अशा वेळी अमुक घटना ईश्वराच्या इच्छेने घडली आहे म्हणून त्याला गेट आउट म्हणण्याची गरज नाही अशी समजूत असायला हवी. कदाचित ती घटना समोरच्यासाठी आवश्यक असेल. या विचाराने माणसाचं मन शांत होईल आणि सकारात्मक भावना निर्माण होईल. चला हे उदाहरणाद्वारे समजून घेऊया. एका मुलाला त्याचे वडील दररोज जबरदस्तीनं कारलं खायला घालत असतात. ते खाताना मुलाचं तोंड वाकडं होत असलेलं पाहून कोणाला असं वाटेल की या मुलावर किती अत्याचार होतोय, त्याच्यावर अन्याय होत आहे. पण वास्तव काही वेगळंच असतं. बघणाऱ्याला हे माहीत नसतं की त्याच्या आजारावरचा इलाज खरं तर कारलंच खाणं आहे. म्हणून हे समजून चला, मनुष्यासोबत जे काही घडतं ती त्याची त्यावेळीची गरज आहे. एखाद्या घटनेची पूर्ण माहिती न घेता माणूस लगेच असहमत होतो. मग जेव्हा त्याला कळतं तेव्हा तो विचार करतो, अरे त्यावेळी एवढा त्रास करून घेण्याची गरज नव्हती, ती घटना त्यावेळची गरज होती. पण ही जाणीव त्याला सत्य समजल्यानंतर होते. म्हणूनच जेव्हा एखादी घटना घडते तेव्हा ती चांगली किंवा वाईट हा शिक्का मारण्याचा मारण्यापूर्वी शोध घ्या. समजा मनात विचार आला, आज पाऊस यायला नको होता, उद्या आला असता तर बरं झालं असतं. अशा वेळी लगेच मनाला सांगा, पाऊस आज येत आहे म्हणजे आज त्याची गरज आहे. माणूस एखादी गोष्ट असामान्य करताना नेहमी म्हणतो, हे चुकीचे आहे, तेव्हा नकळत तो ईश्वराला चुकीचं ठरवत असतो. म्हणून घटनांमध्ये काही खटकतं, वाईट वाटतं तेव्हा लगेच मनाला सांगा, I am sorry. जसं एखादी गोष्ट चुकून तोंडातून निघून जाते तेव्हा तुम्ही लगेच सॉरी म्हणतात, अगदी तसंच मनात तक्रारींचा सूर उमटताच म्हणा, हे ईश्वरा, I am sorry, माझ्या नकारात्मक विचारांसाठी मला क्षमा कर, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. असं म्हणताच तुमच्या जीवनात परिवर्तन घडायला सुरुवात होईल. तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुमचे नातेसंबंध चांगले व्हायला लागतील, समस्या सुटू लागतील, वर्षानुवर्ष अडकलेले केसेस देखील सुटू लागतील, आजार बरे व्हायला लागतील. क्षमा मागण्यासाठी आपल्या पूर्वजांनी काही कर्मकांड बनवली, त्यामुळे क्षमा सहजतेने मागता येईल. जसं माणसं चर्चमध्ये जाऊन कन्फेशन म्हणजेच आपल्या चुकांना स्वीकार करतात, ज्यामुळे त्यांच्या आत दबलेले नकारात्मक विचारांचा परिणाम कमी व्हावा. त्याचप्रमाणे कोणी गंगा नदीत स्नान करतात, ज्यामुळे त्यांचे पाप, अपराध बोध आणि तक्रारी यापासून मुक्ती मिळावी. याचप्रमाणे तुमच्याच तक्रारींचा सूर उठतात लगेच ईश्वराला म्हणायचं आहे, I am sorry, कृपया क्षमा करा. आता थोडा वेळ मोबाईल बाजूला ठेवून हा प्रयोग करून बघा. आपल्या स्वतःच्या जीवनात आपण कुठेतरी तक्रारी केल्या होत्या, मनात त्या घटना पहा आणि म्हणा, जे झालं ते तसंच होणार होतं, ती ईश्वराची इच्छा होती, त्यावेळची ती गरज होती, त्यामुळे मी जी तक्रार केली, काही गोष्टी असामान्य अमान्य केल्या, त्यासाठी I am sorry, कृपया मला क्षमा करा. त्याप्रमाणे आपल्या सगळ्या जुन्या तक्रारींचं अवलोकन करा. जसं असं का झालं, तसं का झालं, अमुक का गेलं, नातेवाईकांसोबत असं का घडलं, अशा गोष्टींची माफी मागून आपली सहमती दाखवा. आता अजून आपण काही उदाहरणातून समजून घेऊया. काही लोकांना चांगली नोकरी मिळण्यात अडचण येते. ते नेहमी म्हणतात, मी किती वर्षापासून चांगली नोकरीसाठी अथक प्रयत्नात आहे, पण मला यश येत नाही आहे, यश माझ्या हातातून निसटून जात आहे. काही वेळा सांगितलं जातं, तुम्हाला लवकरच बोलावलं जाईल, तर कधी ऐनवेळी शिफारस केल्याने कोणा दुसऱ्यालाच निवडलं जातं.
पण घरातली माणसं हे समजू शकत नाही, ते मलाच दोष देतात. पावलोपावली दुसऱ्यांशी माझी तुलना करतात, माझ्या मित्रांचाही अपमान होतो इत्यादी. वरीलप्रमाणे तुमच्याही तक्रारी असतील तर तुम्हाला खोलवर विचार केला पाहिजे. यासाठी तुम्हाला काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. जीवनात होणाऱ्या घटना, विचार, अनुमान यावर जेव्हा माणूस शिक्कामोर्तब करतो, ते खरं मानतो, तेव्हा दुःखी विचार कितीतरी पटीने वाढतात. प्रत्यक्षात माणसाने आजपर्यंत काहीच हरवलं घालवलं नाही आहे आणि कधी हरवूही शकत नाही. उलट त्याच्याबरोबर जे घडतंय ती त्यावेळची गरज आहे. म्हणूनच असं म्हटलं पाहिजे, this is that what you need. हे ते आहे ज्याची तुम्हाला गरज आहे. जीवनात घडणाऱ्या घटनांना मान्यता देऊन स्वीकार केल्याने जीवनातील उदासीनता, निराशा कमी व्हायला लागेल. वरील नोकरी न मिळण्याबाबत घटनेबद्दल असंही पाहता येईल, त्या माणसाला पुढे खूप चांगली नोकरी मिळणार आहे. ती नोकरी मिळेपर्यंत त्याने अधिक प्रशिक्षण घेऊन स्वतःची योग्यता वाढवली पाहिजे. ते गुण पुढे जाऊन त्याच्या प्रगतीसाठी मदत करणारे ठरू शकतात. या प्रकारे त्याने मनन केलं पाहिजे की त्याच्याबाबत जे घडत आहे ती त्याची वेळेची गरज आहे. त्यामुळे तो स्वतःला प्रशिक्षण करून स्वतःची उन्नती करेल. या प्रकारे घटनांची गरज ओळखल्याने दुःख दुःखच राहणार नाही, उलट विकासाची शिडी बनेल. तसंच अजून दुसरं एक उदाहरण बघूयात आपण. काही जणांची तक्रार असते की माझ्या मित्रांना किंवा नातेवाईकांना मीच फोन करतो, ते स्वतःहून मला कधीच फोन करत नाही. यावर अशी धारणा बनते की त्यांना माझ्याशी बोलण्याची गरज वाटत नाही. अशी तक्रार बऱ्याच लोकांची असते, तुमचीही असेल. त्याबाबत असं समजायला हवं, जर त्यांना गरज वाटत नसेल तर ते तुमचा फोन उचलणारच नाही. समोरच्याचे फोन न करण्याचं काही दुसरंही कारण असू शकतं ना, पण कारण माहीत नसल्यामुळे माणूस असहमत होऊन त्रास सहन करत राहतो. अशा वेळी कुठल्याही गोष्टीमध्ये न गुंतता सरळ सहमतीचे वाक्य म्हणा. ईश्वराकडून मला फोन करण्याचा संदेश दिला गेला म्हणून मलाच फोन करायचा आहे. तात्पर्य काय? कोणत्याही घटनेशी सहमत होण्याचा अर्थ आपण विरोध नष्ट करणे. जर द्वेष करून नकारात्मक भावनेसह भांडत राहिलात तर तुम्हाला दुःखच भोगावं लागेल. म्हणून वर्तमानात द्वेष सोडून सकारात्मकतेचे बीज पेरून पहा, पुढे काय घडतं ते. खात्री बाळगा, सहमत होण्याचं सुख आहे. ईश्वर इच्छा मान्य करून राहण्यातच हुशारी आहे. यामुळे माणसाचे विचार व्यापक होतात. तो नव्या दृष्टिकोनातून घटनातून पाहू शकतो, ज्यायोगे बुद्धीच्या विकासाची नवी शक्यता दिसू लागते आणि आतून वा वा निघतं. यालाच खऱ्या अर्थानं सहमत होणं असं म्हणतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली? काही मोटिवेट झाला असाल, काही शिकण्यासारखं वाटलं असेल या व्हिडिओमधून, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे मनपूर्वक धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.